आज आपण बनवणार आहे मस्त अशी झणझणीत मुगाच्या डाळीची आमटी. मुगाच्या डाळीची आमटी बनवण्यासाठी मी इथे अर्धा वाटी मुगाची डाळ घेतली आहे, एक टोमॅटो घेतला आहे, लसणाच्या काही पाकळ्या घेतल्या आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. चला तर मग आमटी बनवायला सुरुवात करू. आधी मी मुगाची डाळ स्वच्छ अशी एक दोन पाण्याने धुवून घेणार आहे. डाळ बनवण्यासाठी मी इथे दोन चमचे तेल घेतले आहे. तेल छान तापले की यात घालायची मोहरी. मोहरी छान फुलली की यात घालायचे जिरं, लसूण. ते यात घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो. यात घालायची थोडीशी कोथिंबीर. टोमॅटो छान असा परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाला की यात घालायची आहे अर्धा चमचा हळद पावडर. आणि एक चमचा लाल तिखट. टोमॅटो छान परतवून झाला की यात घालायची आहे धुतलेली मुगाची डाळ. डाळ मी स्वच्छ अशी एक दोन पाण्यात धुवून घेतली आहे. डाळ पण अशी दोन मिनिट छान अशी परतवून घ्यायची आहे. या फ्राय केलेल्या डाळीमध्ये आता घालायचे आहे गरम पाणी. हे बघा, तुम्हाला लागेल तेवढी आमटी तुम्ही पाणी घालायचे. डाळ आता साधारण एक दहा मिनिट मस्त अशी शिजू द्यायची बारीक गॅसवर. यात आता घालायचे चवीनुसार मीठ. हे बघा, मस्त अशी आपली तिखट अशी झणझणीत डाळ बनवून झाली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.